मालेगाव महानगरपालिकेच्या मतदार याद्यांत मोठा घोळ असल्याचा आरोप मालेगावचे माजी महापौर नरेंद्र सोनवणे यांनी पत्रकार परिषद घेत केला आहे मालेगाव महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक पाचच्या मतदार याद्यांमध्ये मत तब्बल अडीच हजार मतदारांची दुबार नावं असल्याचं त्यांनी प्रोजेक्टरच्या माध्यमातून दाखवलं आहे दरम्यान देशात आणि राज्यात वोट चोरीचा मुद्दा गाजत असताना मालेगाव मध्य मतदारसंघात चौवेचाळीस हजार मतं बोगस असल्याचा आरोप माजी आमदार आसिफ शेख यांनी केला होता आता मालेगावचे माजी महापौर नरेंद्र सोनवणे यांनी देखील बोगस दुबार मतांची यादीच जाहीर केल्यानं पुन्हा एकदा बोगस मतदारांचा विषय चर्चेत आला दरम्यान मतदार यादीतील दुबार नावांची तक्रार तहसीलदार तसेच निवडणूक अधिकाऱ्यांकडे केली असून दुबार नावं कमी न झाल्यास बीएलओ यांच्या विरुद्ध उच्च न्यायालयात देखील दाद मागणार असल्याचं सोनवणे यांनी पत्रकार परिषदेत जाहीर केलंय या याद्या क्रमांकांचा पुरालेखा जोखा फोटो समेत अनुक्रमांक समेत यादी नंबर समेत या सर्व मित्र मान्य तहसीलदार साहेबांच्या इथे जमा केल्या त्यांच्या हातात दिल्या काही याद्या मी स्पष्टपणे दाखवल्या त्यांना त्यांना पटलं का आमचे बी एल ओनी जेपर्यंत आतापर्यंत काम करून केलं नाही ते तुम्ही आम्हाला काम सोपं करून आहे आणि या यादीन आम्ही चाचपणी करून कदाचित ते विचारतील तुम्हाला एक नाव इथे ठेवायचं का तिकडे ठेवायचं ज्या मतदार राजाने सांगितलं माझं नाव इथे ठेवा ते ठेवतील आणि ते दुवा नाव कमी करतील माझं स्थानिक कर समाधान नाही झालं या स्तरावर तर मी आधी मान्य हायकोर्टाकडे जाईल हायकोर्टात दाद मागेल पण ज्या बी एल ओ आहेत त्या बी एल ओच्या विरोधात कठोर कारवाई करण्याची मागणी करेल आणि त्याचप्रमाणे या सर्व गोष्टीचे एवढा मोठा हा घोळ आहे हा घोळ काही सोपानी हा लोकशाहीवर गदा आहे आणि हा म्हणजे प्रचंड विचार करू शकत नाही पलीकडचं आहे म्हणून याच्या चौकशी व्हावी असं मुख्यमंत्री साहेबांकडे आम्ही निवेदन देणार मान्य आमचे मालेगावचे लाडके मंत्री दादा भूषा साहेबांना सुद्धा विनंती करणार आहे का याच्यावर त्यांनी लक्ष घालून या तहसीलदारांना एक आदेश करावा याच्यावर सुद्धीकरण असेल का माझं नाव दुबार आहे माझ्या नावाचा गैरफायदा कोणीतरी घेत आहे माझ्या नावाचा गैरफायदा कोणी घेत आहे आणि कोणीतरी माझ्या नावाचं दुबार करतो आहे हे त्याच्यापर्यंत पोचायला पाहिजे किंवा त्यांनी जर तपास करून जो फॉर्म नंबर सात असतो फॉर्म नंबर सात जाऊन एकाच ठिकाणी माझं नाव ठेवावं असं तहसील ऑफिसला जाऊन त्यांनी अर्ज करावा एवढंच सोपं आहे